पाहणार आहोत आणि आजचा विषय आहे खरा मेसेज किंवा सत्य मेसेज. सत्य मेसेज कोणता आहे तो आज आपल्याला पाहायचा आहे. बघा, या जगामध्ये आज 2025ला परमेश्वराने पाठवलेला असा एकही संदेष्टा नाही. खोटे संदेश आज लोक ऐकत आहेत, त्यात खरा संदेश पण लोक ऐकत आहेत. तर हा संदेश कोण सांगत आहे, खरा संदेश कोण सांगत आहे? तर हा व्हिडिओ आपल्याला पाहावा लागेल. बघा, प्रभू येशूने म्हटले, मी तुम्हाला अनाथ असे सोडणार नाही, मी तुम्हाकडे येईन. असं त्यांनी योहान कृत वर्तमानाचा 14वा अध्याय आणि 18व्या वचनामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि असं सांगून तो स्वर्गामध्ये गेलेला आहे. बघा, मला वाटतं बेथानीमधून ज्यावेळेस त्या शिष्यांना त्यांनी एकत्र केलं आणि तिथून तो त्या डोंगरावरून तो वर गेला आणि त्यांनी ही आज्ञा त्या लोकांना सांगितलं की मी अनाथ तुम्हाला सोडणार नाही. बरं, मग आज जगात कोण आहे? जर ते अनाथ असं सोडला नाही तो तर स्वर्गामध्ये गेले, मग आज कोण आहे या जगामध्ये? तर बघा, मत्तयाचा 18वा अध्याय 20वा वचन, जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने जमले आहेत तेथे त्यांच्यामध्ये मी आहे, असं वचन बायबलमध्ये आहे. आणि हे वचन वाचल्यावर आपल्याला हे कळतं की त्याच्या नावाने आपण जेव्हा प्रार्थनापूर्वक तिथं जमतो तिथं तो आपल्यामध्ये हजर असतो. मग आता हजर असतो तो कशात? तर स्वर्गीय देहाचा प्रभू येशू ख्रिस्त हजर नाही आज आपल्यामध्ये, कारण तो स्वर्गात आहे, स्वर्गीय देह. मग आता हजर कसा येतो? तो पवित्र आत्म्याने पृथ्वीवर आहे आणि तो लोकांना शिक्षण देत असतो. पवित्र आत्म्याच्या द्वारे जगातल्या लोकांना तो शिक्षण देत असतो. म्हणजे जगामध्ये पवित्र आत्मा आज आहे आणि तो लोकांना त्या वचनाचं प्रगटीकरण देत असतो. बायबल वाचत असताना आपल्याला वचन समजत नसते तेव्हा आपण जास्त माहिती असलेल्या मानवास विचारतो. असं आपण बऱ्याच वेळेस करतो. बायबल वाचतो आणि बायबलचे काही वचनं आपल्याला समजत नसतात, तर त्याचा अर्थ काय आहे म्हणून आपण वरिष्ठ जे असतात ना, ज्यांना जास्त बायबलची माहिती असते, अशा लोकांना आपण विचारत असतो. हे आपण सर्वच लोक करतात, हे असं एकमेकाला विचारत असतात. आणि बघा, वरिष्ठ धर्मगुरूंना आपण विचारत असतो, म्हणजे वेगवेगळे असते जे आहेत आपल्या धर्मामध्ये त्या सर्वांना आपण विचारत असतो. आताचे लोक तर मोबाईलला विचारू लागलेले आहेत, धर्मगुरू सोडून दिला त्यांनी, आता मोबाईललाच विचारू लागलेले आहेत. आणि हा सर्वात मोठा धोका आहे की लोक मोबाईलला विचारू लागलेले आहे की नेमकं खरं काय आहे आणि कुठं काय आहे किंवा वचनाचं स्पष्टीकरण काय आहे, हे आता मोबाईल पाहूनच लोक ठरवू लागलेले आहेत. असे काही वचने आहेत ते धर्मगुरूंना व मोबाईलला माहिती नाहीत.
मग अशी वचने कोण समजून सांगतो? तर पवित्र आत्मा सांगत असतो. बायबलमध्ये अशी बी काही वचनं आहेत की जे धर्मगुरूंना आणि मोबाईलला माहिती नसतात. मग अशा वेळेस काय करायचं आहे, तर आपण अशा वेळेस पवित्र आत्म्याला विचारायचा असतो आणि तो पवित्र आत्मा आपल्याला सांगत असतो. मग त्याचे काही आपण उदाहरणं बघू, काही वचने पाहू ज्याचे स्पष्टीकरण कोणीच करू शकत नाहीये. अशा बायबलमध्ये मी वचनं भरपूर आहेत, त्यातले काही वचनं दाखवतो बघा. प्रभू येशूला क्रुसावर दिले तेव्हा किती वाजले होते? सकाळचे 9 वाजले होते असं मार्क म्हणतो आणि दुपारी 12 वाजले होते असं योहान म्हणतो. हे दोन्ही बी वचनं बायबलमधलेच आहेत आणि हे दोन वचनं वाचले तर आपल्याला कळत नाही की नेमकं किती वाजले होते. बघा, दावीद राजाच्या काळात दुष्काळ किती वर्ष पडला होता? 7 वर्ष <clears throat> शमूएलामध्ये म्हटलेलं आहे, दुसरे शमूएल, आणि 3 वर्ष पहिले इतिहासामध्ये म्हटलेलं आहे बघा. आणि पौलाच्या बरोबरच्या लोकांनी वाणी ऐकली होती का, असा एक प्रश्न आहे बघा. तर ऐकली नाही असं प्रेषितांची कृत्य 22:9 मध्ये म्हटलेलं आहे आणि ऐकली होती असं प्रेषितांची कृत्य याचा 9वा अध्यायाच्या 7व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे. पहा, दावीद राजाने प्रजेची मोजदाद केली ती किती होती? 15,70,000 पहिले इतिहास 21:5 मध्ये म्हटलेलं आहे आणि 13 लाख 2 शमूएल 24:9 मध्ये म्हटलेलं आहे. यरीहोमध्ये किती आंधळ्यांना प्रभू येशूने बरं केलं होतं? तर मत्तय म्हणतो 2 आंधळे होते, त्याचं मत्तयाचा 20वा त्याचा 30व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे बघा. आणि एक आंधळा होता असं मार्क 10:46 या वचनामध्ये म्हटलेलं आहे बघा. आता अशा वेळी प्रभू येशूला विचारा, तो स्वप्नात, दृष्टांतात व प्रत्यक्ष भेटून सांगेल. कारण हे जे आपण जे वचन वाचतो ना, हे दोन दोन, एक चुकीचं असतं आणि एक बरोबर असतं. परंतु मग हे चुकीचं कोणतं आहे तर हे कोण्याच मानवाला माहिती नसतं. त्यावेळेस आपण गुडघे टेकून त्याला विचारा, तो 3 याच्यात आपल्याला सांगत असतो, स्वप्नामध्ये, दृष्टांतामध्ये आणि प्रत्यक्ष भेटून सांगत असतो. तर ही पद्धत आहे बघा प्रभू येशू ख्रिस्ताला विचारण्याची. बघा त्यातल्या त्यात आता बघा, प्रभू येशू रूपांतर करण्यासाठी येणार आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि तो येणार आहे इस्रायलमधून, म्हणून त्या दिशेला तोंड करावे, इस्रायलच्या दिशेला तोंड करावं. आणि म्हणजे कोणत्या दिशेला, तर भारतातील लोकांनी पश्चिमेला तोंड करून प्रार्थना करावी. आणि ती बी प्रार्थना कशी करायची, गुडघे टेकून प्रार्थनापूर्वक त्याला मागायचं, म्हणजे तो आपल्याला देईल बघा.
बायबलमध्ये 13% अशी वचने आहेत की जे आपण आज वरती बघितले की दोन दोन, एक चुकीचं आहे आणि एक बरोबर आहे, तर ते आपल्याला काही समजत नसतं. तर अशी जी 13% वचनं आहेत ते कोणासही कळत नाही. तेव्हा गुडघे टेकून प्रार्थना करा व प्रभूला विचारा. तो आजही पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्याशी बोलतो. हा विषय इथं समजला असेल तर तुम्ही प्रार्थना.